ठाणे महानगरपालिकेच्या सेवेत सात नवीन सहाय्यक आयुक्तांची नेमणूक राज्य शासनाने केली आहे. हे सर्वच येत्या काही दिवसात महापालिकेच्या सेवेत रुजू होतील. या नियुक्तीमुळे गेल्या काही महिन्यांपासून प्रभाग समित्यांमधील कार्यालयीन अधीक्षकांकडे देण्यात आलेला सहाय्यक आयुक्तपदाचा अतिरिक्त कार्यभार कमी होणार आहे. ठाणे महापालिकेच्या सहाय्यक आयुक्तपदाची अठरा पदं आहेत. महापालिकेच्या विविध विभागांसह प्रभाग समित्यांची जबाबदारी सहाय्यक आयुक्तांच्या खांद्यावर असते. गेल्या काही वर्षांपासून पालिकेच्या प्रभाग समित्यांवर पालिका तसंच शासन नियुक्त सहाय्यक आयुक्त कार्यरत आहेत. मात्र एक ते दीड वर्षामध्ये पालिकेचे काही सहाय्यक आयुक्त सेवानिवृत्त झाले, तर शासन नियुक्त सहाय्यक आयुक्तांची इतरत्र बदली झाली. त्यांच्या जागी नवीन सहाय्यक आयुक्तांची नेमणूक करण्यात आली नव्हती. त्यामुळे पालिका प्रशासनाने विविध विभागांसह प्रभाग समित्यांमध्ये कार्यालयीन अधीक्षक आणि उपअधीक्षक असलेल्या अधिकाऱ्यांकडे सहाय्यक आयुक्तपदाचा भार सोपवला होता. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.